श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जिल्ह्यातल्या नगरपरिषदांसाठी शांततेत मतदान, सी सी आयकडून आठ ठिकाणी हमीभावानं कापूस खरेदी आणि जिल्ह्याच्या तापमानात घट, रब्बी पिकांना फायदा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब म्हस्के यांनी दिलेली ही माहिती.
जिल्ह्यातल्या भोकरदन, परतूर आणि अंबड नगर परिषदेसाठी दोन डिसेंबरला किरकोळ अपवाद वगळता शांततेत मतदान झालं. मतदानाची वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच अशी असताना तीनही नगर परिषदांच्या काही मतदान केंद्रांवर रात्री साडेसात वाजेपर्यंत मतदान सुरू होतं. या तीनही नगर परिषदांसाठी एकूण त्र्याहत्तर पूर्णांक शहात्तर शतांश टक्के मतदान झालं. भोकरदन इथं सुमारे शहात्तर टक्के, परतूरमध्ये सत्तर टक्के तर अंबड इथं त्र्याहत्तर पूर्णांक शहात्तर टक्के मतदानाची नोंद झाली. दरम्यान भोकरदन नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक मधील अ आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील ब वॉर्डाची रद्द झालेली निवडणूक येत्या वीस डिसेंबरला होणार आहे. निवडणुकीचा एकत्रित निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर होईल. जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या प्रारूप मतदार यादीमध्ये शहरातल्या सोळा प्रभागांमध्ये एकूण नऊ हजार तीनशे अडतीस दुबार मतदारांची नावं आढळून आली. दुबार नोंद असलेल्या मतदारांची स्वतंत्र यादी महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून सर्व मतदारांनी ती यादी काळजीपूर्वक तपासावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. भारतीय कपास निगम अर्थात सी सी आयकडून जिल्ह्यात आठ केंद्रांवर हमीभावानं कापूस खरेदी सुरू करण्यात आली आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीसह इतर सातही तालुक्यांच्या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या या हमीभाव केंद्रांवर कापसाला गुणवत्तेनुसार प्रति क्विंटल कमाल आठ हजार दहा रुपये दर दिला जात आहे. सी सी आय केंद्रावर कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर पूर्वनोंदणी करणं आवश्यक आहे. आतापर्यंत सुमारे एकोणतीस हजार शेतकऱ्यांनी या ॲपवर नोंदणी केली असून यापैकी चार हजार शेतकऱ्यांचा कापूस सी सी आयनं खरेदी केला आहे. जिल्ह्याच्या तापमानात गेल्या आठवडाभरापासून कमालीची घट झाली आहे. किमान तापमान अकरा ते तेरा अंशांपर्यंत खाली येत असून कमाल तापमान सव्वीस ते सत्तावीस अंशांपर्यंत जात आहे. तापमानातली ही घट रबी हंगामातल्या गहू, हरभरा आणि इतर पिकांसाठी पोषक ठरत आहे. जिल्ह्यात दोन लाख अकरा हजार आठशे वीस हेक्टरवर रबी पेरणी प्रस्तावित असून आतापर्यंत सुमारे दीड लाख हेक्टरवरील पेरणी पूर्ण झाली आहे. यावर्षी मुबलक पाणी उपलब्ध असल्यानं बहुतांश शेतकरी कपाशी उपटून गहू पेरणीस प्राधान्य देत आहेत.
जालना जिल्हा प्रशासनानं नागरिकांना अधिक सुलभ, पारदर्शक आणि सक्षम तांत्रिक सेवा उपलब्ध करून देण्यासाठी माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानावर आधारित तीन महत्त्वपूर्ण उपक्रमांचा प्रारंभ केला आहे. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या संकल्पनेतून मीट your collector या वेब आधारित ॲप्लिकेशनद्वारे नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी ऑनलाईन स्लॉट बुक करता येत आहे. कृषी क्षेत्रासाठी सुरू करण्यात आलेल्या ॲग्रीपथ या व्हॉट्सअप चॅटबॉटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतरस्ता अतिक्रमणमुक्ती, नवीन शेतरस्ता प्रस्ताव यासाठी अर्ज करणं, सरकारी सेवांची माहिती मिळवणं तसंच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाशी त्वरित संपर्क साधणं अशा सुविधा उपलब्ध होणार आहेत. जालना मित्र या सेवा चॅटबॉटद्वारे नागरिकांना महा ई सेवा केंद्रांच्या घरपोच सेवांसाठी अपॉइंटमेंट घेता येणार आहे. शासन आपल्या दारी उपक्रमांतर्गत सुरू केलेल्या या सेवेमुळे नागरिकांच्या कार्यालयीन फेऱ्या कमी होऊन सेवा थेट घरपोच मिळण्यास मदत होईल, असं जिल्हाधिकारी मित्तल यांनी सांगितलं. जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषदेच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर एक दिवसीय युवा महोत्सव घेण्यात आला. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. युवक युवतींनी या महोत्सवात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. संविधान दिन जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यानिमित्त जालना शहरात संविधान फेरी काढण्यात आली. संविधान उद्देशिकेचं ठिकठिकाणी सामूहिक वाचनही करण्यात आलं. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्ह्यातल्या शासकीय, निमशासकीय कार्यालयं, शाळा, महाविद्यालयांसह विविध पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीनं बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब म्हस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला.